कळमनुरी येथील आदर्श प्राथमिक मराठी शाळेचे स्थलांतर थांबवा अशी मागणी करत गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या दालनात विद्यार्थी आणि पालकांनी एक दिवसीय शाळा भरवली आहे. हिंगोलीच्या कळमनुरी शहरातील इंदिरानगर भागातील आदर्श प्राथमिक शाळेत अनेक विद्यार्थी शिक्षण घेतात. ही शाळा नांदेड या ठिकाणी स्थलांतर होत असल्याने या शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांनी तसेच शिक्षकांनी कळमनुरी येथील गट शिक्षणाधिकारी यांच्या दालनात एक दिवसीय शाळा भरवली आणि शाळेचे स्थलांतर थांबवा अशी मागणी करत मुख्याध्यापक आणि संस्था चालकांवर कारवाई करण्याची मागणी केली.
काही ना काहीतरी दिलंच असेल ना तुम्ही.
नाही नाही नाही, चुकीचं आहे.
हा, मग तुम्ही लिहून द्या मग आम्हाला, आम्ही कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना दिली नाही म्हणून.
सर ऐका ना, तुमच्याकडे हे कागदपत्र आले माहितीच तो तुमचा कुठे हस्तक्षेप नाही ना स्थलांतराला. फक्त आम्हाला एक पत्र ऐका ना, आम्हाला फक्त तुमच्या तुम्ही हे गट गट विकास अधिकारी कार्यालय फक्त कार्यालयातून एक पत्र द्या किंवा सदरील इतके विद्यार्थी आज बीओ कार्यालयासमोर आले होते, त्यांनी निवेदन दिलं आणि सदरील शाळा स्थलांतरा सदर स्थलांतराबाबत या कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारची शिफारस अथवा पत्रव्यवहार झालेला नाही.
आम्हाला हे माहीतही नसते. या ना घुमनर साहेब या. हां,
चालेल नाही.
तुम्हाला तालुक्याहून जे पाहिजे ते डॉक्युमेंट्स आम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने द्यायचं त्या पद्धतीने आम्ही देतो. वेट करा थोडा तुम्ही.
आम्ही पाच
नाही थांबतो सर, काय अडचण
आणि नाही नाही
वाजेपर्यंत थांबतो सर, पाच
नाही, थांबतो थांबतो थांबतो, काही
नाही नाही तुम्ही वेट करा.
वाजेपर्यंत.
तुम्हाला आम्ही ज्या पद्धतीने म्हणजे तालुका स्तरावर याचं काही प्रायोजनच नाही ना याचं.
नाही. आम्हाला काय झालं, आम्ही जेव्हा माणसानं जी आर काढला त्याच्याकडे तक्रार केली, संचालक साहेबाकडे तक्रार केली, आयुक्त साहेबाकडे केली, उपसंचालक साहेबाकडे केली.
हा.
उपसंचालक कार्यालयामध्ये तक्रार करायला गेलो तर समोरचा माणूस म्हणजे ते संस्थाचालक कोर्ट झिरो करल, ते तुम्हाला नोकरीहून काढल.
सर ऑफिसमध्ये थोडंसं ऑफिस ऑफिसमध्ये थोडी शाळेची भानगड चालू आहे.
आज आमच्यावर दबाव येत आहे, संस्थाचालक आम्हाला मनमानी धोरणानं दाबण्याचा प्रयत्न चालू आहे.
मी ऑफिसमध्ये आहे. किंवा ती शाळा घेण्याचा हा कुठलाही अधिकार किंवा कुठलंही प्रायोजन हे तालुका किंवा जिल्हा कार्यालयाचं नसते.
हो.
आपण फक्त युडायस देतो, तुम्हाला माहिती आहे. आपण युडायस देतो, शाळा सुरू करतो आपण, बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि बाकी सनियंत्रण आपलं असते पूर्ण.
नाही सर, आता हे तुम
ऐका ऐका ऐका, माझं थोडं ऐका. आता तुम्हाला सांगतो की शाळा स्थलांतराची परवानगी किंवा त्याची कल्पना म्हणा, कल्पना हा शासकीय शब्द नाही, पण आम्हाला त्याचं कुठलंही समजा काही माहीत नसताना डायरेक्ट डी वाय डी राज्यस्तर वरून त्यांनी ही प्रोसेस केली.
हम्म. सर, हे तुमच्या बीटमधली शाळा आहे ना, केंद्र प्रमुख तुम्ही डायरेक्ट आम्हाला लिहून देसाल ना?
हां हां सांगतो ना तुम्हाला, हे कसं असते तुम्हाला सांगतो. आता आपल्या शहरामध्ये चाळीस शाळा आहेत.
हम्म.
या चाळीस शाळामध्ये सगळ्या व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या सर्व शाळा असतात, स्वयंचलित असतात, अनुदानित असतात, विना अनुदानित असतात, वीस टक्क्यावर असतात. या शाळेचं सनियंत्रण फक्त आपल्याकडे असते, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही बी. आणि तुम्हाला सांगतो की ही जी प्रोसेस त्यांनी केली, ही प्रोसेस ही तालुका स्तराला किंवा जिल्हा स्तराला माहीत नसताना केलेली आहे.
नाही, जिल्हा स्तरा.
स्थलांतराबाबत आमच्या कार्यालयाकडून कुठलीही कारवाई किंवा परवानगी घेतलेली नाही.
एक लक्षात घ्या आता.
इतकं पत्र फक्त आम्हाला आज द्या.
नाही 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 नाही
राहिला शिक्षण अधिकाऱ्याचा प्रश्न, यांचा प्रश्न, आम्ही एकोणीस तारखेपासून चकरा मारतो. आम्ही तिथेही शिक्षण अधिकारी कार्यालयात हे विद्यार्थी पालक गेलो होतो. आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. तुम्ही आज हे सगळे पालक येतं, हे सगळे येतं, मी त्या शाळेवरचे आम्ही शिक्षक येतं, आमचे ना हरकत नाही तर शाळा स्थलांतर व्हायला आम्हाला कुठलीही कल्पना नाही. मागच्या पंधरा वर्षापासून या लोकांना आमच्याकडे तोंड पाहून ते विद्यार्थी शाळेमध्ये शिकवले ठेवले, तर आम्ही त्याला चांगल्या प्रतीचं शिक्षण दिलं आणि अचानक शैक्षणिक सत्र चालू असताना त्यांना एक दोन तारखेला आम्हाला सांगितलं की शाळा स्थलांतर झालेले विद्यार्थ्याचे टिशा घेऊन जा.
सर, एका एका मिनिटात करतो.
हे जे पालक येतं, काल एकशे दहा विद्यार्थी उडायसला होते, त्यांनी परस्पर ड्रॉपबॉक्समध्ये एकशे दहा विद्यार्थी टाकले आणि टिशा नेल्या. आज जे हे विद्यार्थी येतं यायच्या टिशा नेलेल्या नाहीत. काही लोकांच्या टिशा परस्पर जबरदस्ती घरी जाऊन दिल्या, त्या लोकांना आमच्याजवळ टिशा वापस आणून दिल्या.
मला बी काल पंधरा फोन आले सर त्यांचे.
आणि काल काल टिशा दिल्या, कालच्या टिशावर ही डेट आहे एक सात, कालची टिशी दिली. ह्या टिशा ह्या दोन दिवसातल्या टिशा आहेत.
नाही सर, मला बी फोन आला होता त्यांचा की तुमच्या लेकराची तुम्ही काळजी घेऊ नका, मी तुमच्या लेकराला जिल्हा परिषद शाळेला ट्रान्सफर करून देऊन टाकतो.
आणि
काल मला पंधरा फोन आले त्यांचे कमीत कमी.
N T V news Marathi, Hingoli.